いいってかも。 या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला पराभव सात वेळासमोर दिसलेला असताना त्यांना लक्षात आलं की आता आपलं काही म्हणजे पराभव पूर्णपणे झालेला तर इथल्या एका अर्धापूर मुख्य आणि तिन्ही तालुक्यात मुस्लिम समाजाचा विशेष करून त्या ठिकाणी चार चारशे पाच पाचशे लोकांना त्या ठिकाणी अवलंबन देऊन बोलून आणि नंतर कोंडून ठेवलं काय आहे देऊन आणि जेव्हा हे जण त्या ठिकाणी सोळा म्हणून गेल्याच्यानंतर अक्षरशः तिथे लोक फुलून काम तोडून त्या ठिकाणी पळून आले तिथं सगळे व्हिडिओज आमच्याकडे आहेत तिथं पक्षाचे भाजपचे अशोक चव्हाणांचे सगळे पदाधिकारी तिथं होते त्यानंतर ते सगळेजण आम्ही लवकर आम्हाला लक्षात आलं सहाच्या आज सगळेजण ते उभं टाकले या बूथवर तर आल्याच्यानंतर देखील इतर अधिकाऱ्यांना एक चोपन्न आणि पंचावन्न दोन बूथ आहेत एक बूथ जाणून बुजून त्या राजकीय दबापी एक बूथ चोपन्न बूथ बाहेर लाईन असलेली असताना बंद केलं आणि बाहेरचे बूथ अजूनपर्यंत त्यांना चिठे दिलेल्या नाही आम्ही वारंवार विनंती त्यांना त्यांनी फक्त येऊन भाजपचे कार्यकर्ते इथे येतात गोंधळ घालतात निघून जातात आमचं एवढंच म्हणणं आहे लोकशाहीमध्ये तुम्ही मतदानापासून वंचित ठेवणं एवढं पाप अशोक चव्हाण आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी होत आहे आणि तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही मत मागण्या सगळ्याला अधिकार आहेत नरहरी मंगल कार्यालय म्हणून आमच्याकडे त्यांचे फोटो व्हिडिओ सुद्धा आहेत मतदान करायला आलेले आहेत एक तास झाले या ठिकाणी जवळ आम्ही त्या अधिकाऱ्यांना विनंती करतोय या वीस तासापासून त्यांना लाठीचार्ज करते अजूनपर्यंत त्यांना चित्र दिलेलं आहे केलेल्या नाही मतदानापासून जाणून बुजून त्यांना पळवल्या जाते अधिकारी थांबा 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 असं आम्हाला आतापर्यंत म्हणतात आम्ही फक्त वाट बघायचं या ठिकाणी काम आली सात वाजायला आले एक तास जाणता बंद होतो पण अजून त्यांनी तुमचं काय हे घेतलं नाही राजकीय दबावपोटी अधिकारी सगळ्या गोष्टी करतायत त्यांना एवढंच आम्ही सगळ्यांना सांगितलं की तुम्ही लोकशाहीचे इथं काम करायला आलेला आणि तुम्ही कोणा दबावपोटी हे मारू नका अधिकार मारू नका एवढीच त्यांना विनंती